नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अंड्याचं वेगळ्याच पद्धतीने एक कालवण बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर अंड्याचं कालवण बनवण्यासाठी मी ही 4 अंडी घेतलेली आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायला हे मसाले आहेत, हळद, धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला, जिरं आहे. तर हे आपल्याला लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्ता पण बारीक कट केलेला आहे आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. तर आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर एक पळी आणि वरून थोडंसं मी तेल घालणार आहे याच्यामध्ये, कारण आपण अंड्याची रेसिपी करतोय. तर असं नॉनव्हेज काही म्हटलं तर थोडंसं तेल जरासं जास्त पाहिजे आणि हे 3 माणसांसाठी पुरेल इतपत होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता जिरं घालते, तेल गरम झालेलं आहे चांगलं. जिरं चांगलं फुललं की हा बारीक कट केलेला कढीपत्ता घालते, आलं लसूण ठेचून घेतलेला ते पण घालते. जरा परतून घेऊया लसूण. व्यवस्थित परतून झाला की आपण हा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला समजा अचानक भूक लागली आणि आता कधी होणार, तर तुम्ही ही अंड्याची रेसिपी नक्कीच बनवू शकता. तर आपला कांदा चांगला परतून झालेला आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे. आता मीठ का आधी घालते हे मी तुम्हाला नंतर सांगते. हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा मी घाटी मसाला घालणार आहे. तुम्ही तुम्हाला जसं तिखट लागेल तसं त्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि परतून झालं की असं पसरवून ठेवायचं आहे सगळीकडे. आणि त्याच्यानंतर आपण एक एक अंडी अशी फोडून याच्यामध्ये टाकायची आहेत. तर आता मीठ आधी टाकायचं कारण हेच होतं की मीठ ह्या अंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल असं आपण आधी मीठ टाकलं तर, आणि नंतर जर टाकलं तर व्यवस्थित मिक्स होणार नाही, चवीला थोडासा फरक पडतो. तरी चारीचे चारी अंडी मी फोडून टाकते आणि गॅस स्लो केलेला आहे.
नाही तर मग खाली आपला कांदा करपून जाईल सगळा. आता गॅस जरा मोठा करायचा आहे आणि हे खालचं जे भाजलेला आहे कांदा तो असा हलवून घ्यायचा आहे. सगळं एकदम असा जिचका करायचं नाही आहे त्याला, असं हळूहळू हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बाकीचं जो अंड्याचा भाग आहे तोही आपला व्यवस्थित भाजून निघेल. तर बघू शकता मी कशा पद्धतीने हलवते ते. तर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मिठाचं बरोबर सगळं मिक्स झालेलं आहे मीठ याच्यामध्ये सगळीकडे. आता हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, बघू शकता तुम्ही. झटपट होणारी रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. तर मस्त असं भाजून झालेलं आहे आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करा याच्यामध्ये. तर तुम्हाला रस्सा कितपत हवा त्या अंदाजाने पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे, काय नाही, फक्त कांद्यामध्ये बनवलेली ही रेसिपी आहे. चपातीबरोबर, भाकरीसोबत, भातासोबत आपण ही खाऊ शकतो. तर पाणी थोडंसं कमी वाटतंय, अजून थोडंसं पाणी घातलं आहे मी. आता मस्त याला एक उकळी काढायची आहे. बघू शकता छान उकळी आलेली आहे मस्त एकदम. आता याच्यामध्ये आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त असं फोडून केलेलं अंड्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.